सात दिवस गणरायाची मनोभावे पूजा करत सातव्या दिवशी आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता जळगाव येथील मेहरूण तलाव येथील गणेश घाटवर लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करत सात दिवसाच्या गणरायाला अखेरचा निरोप या प्रसंगी देण्यात आला. सात दिवस गणरायाची मनोभावे पूजा करत सातव्या दिवशी गणरायाला मेहरूण तलाव येथे निरोप देण्यात आला असून घरगुती गणेश मूर्तीचे विसर्जन तसेच मंडळांच्या बाप्पांचे विसर्जन या प्रसंगी करण्यात आले. जळगाव महानगरपालिकेतर्फे या ठिकाणी तराफ्यांची व सुरक्षेच्या दृष्टीने कुठल्याही अडचण येऊ नये यासाठी बॅरिगेटची उभारणी देखील करण्यात आलेली आहे. आज गणरायाला अखेरचा निरोप देण्यात आला.